सोलापूर शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. फिर्यादी श्री सतीश शिवप्पा सोलापुरे, वयवर्ष 62, व्यवसाय सेवानिवृत्त, राहता कित्तूर चिन्नप्पानगर, विजापूर रोड, सोलापूर हे दिनांक 21/11/2025 रोजी तळमजल्याच्या घरास कुलूप लावून वरच्या मजल्यावर जाऊन झोपले होते. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या तळमजल्याचा बंद घराचे कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 4,87,800 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 577/2025, भारतीय न्याय संहिता कलम 2023, कलम 331(4), 305 ए प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तसेच त्याच दिवशी रात्री तक्रारदार नामे श्री एल श्रवणकुमार लघुन, वयवर्ष 39, व्यवसाय नोकरी, सध्या राहता पाटीलनगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर याच्या देखील बंद घराचे अज्ञात चोरट्याने कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 19,33,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिन्याचे चोरून नेले आहे व तसेच सदर परिसरात राहणाऱ्या सौ पूजा सचिन जाधव यांच्या घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत एकाच रात्री तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी चोरी केल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी नमूद गुन्हे लगेचच उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केले होते. वरील घडलेल्या घरफोडीच्या घटनेचे गांभीर्य ओळखून श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळाच्या परिसरातील प्राप्त CCTV footage व संकलित केलेल्या इतर तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची पथकाने खात्री केली. त्या दरम्यान सदरचा गुन्हा करणारे दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना गोपनीय बातमी मिळाली की चोरी करणारे सराईत गुन्हेगार नामे राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज शंभू नाईक, वयवर्ष 32, राहता एडगुंजी मंदिरजवळ, मानेगीगाव, तालुका होनवार, जिल्हा कारवार, राज्य कर्नाटक व त्याचा साथीदार नामे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, वयवर्ष 28, राहता सदाशिवनगर, बेळगाव, राज्य कर्नाटक, सध्या राहता वसूर, बेळगाव, राज्य कर्नाटक हे त्यांनी चोरी केलेले सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी ते समर्थ सोसायटी AG Patil college परिसरात रात्रीच्या वेळी येणार आहेत. त्या अनुषंगाने पथकाने सदर ठिकाणी सापळा लावला असता बातमीतील वर्णनाचे सराईत गुन्हेगार हे त्या ठिकाणी आल्याचे दिसताच त्यांना ताब्यात घेतले व त्यांची झडतीमध्ये वर नमूद गुन्ह्यातील सोन्या व चांदीचे दागिने मिळून आले असता सदर मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना सदर मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा मुद्देमाल सैफुल येथील 3 घरे फोडून चोरी केल्या असल्याची कबुली दिली व तसेच मुद्देमाल हा त्यांनी विजापूर येथे विकण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथे मुद्देमाल पावत्या नसल्याने तो मुद्देमाल कोणी विकत घेत नसल्याने आम्ही सोलापूर येथे अनोळखी गिऱ्हाईक पाहून सदरचा मुद्देमाल विक्री करणार असल्याचे सांगितले. त्यावरून नमूद दोन्ही आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.